मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या भारत देशांतर्गत वेगवेगळ्या राज्यात जे काही उन्हाळ कांदा लागवड केली जाते त्याचा आपण सविस्तर आढावा घेणार आहे. ज्यामध्ये मागच्या वर्षी जे काही उन्हाळ कांदा लागवड झालेली होती त्याचं क्षेत्र किती होतं आणि चालू वर्षी उन्हाळ कांदा लागवडीचं जे काही क्षेत्र आहे ते किती मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. यासोबतच देशांतर्गत एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जी काही लागवड होते त्यामधून भारत देशाला किती उत्पन्न मिळतो आणि या उत्पादनाचं जे काही नियोजन आहे तर याचा सिनेरिओ काय आहे हे सुद्धा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, मागच्या वर्षी देशांतर्गत जे काही उन्हाळ कांदा लागवड झालेली होती त्याचा जर अहवाल आपण बघितलं तर त्या अहवालानुसार ती लागवड झालेली होती मित्रांनो 8,01,000 हेक्टर एवढ्या क्षेत्रावरती उन्हाळ कांदा लागवड झालेली होती. आणि त्या तुलनेत चालू वर्षामध्ये जर आपण विचार केला तर त्यामध्ये 1,66,000 हेक्टर एवढ्या मोठ्या क्षेत्राची भर पडलेली आहे आणि त्यामुळे कांदा लागवडीचं जे काही क्षेत्र आहे ते आता सध्या 9,67,000 हेक्टर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लागवड झालेली आहे. मित्रांनो, हे जे एकूण क्षेत्र आहे या एकूण क्षेत्रावरती आपण मागच्या काही वर्षाची जर सरासरी बघितली तर सरासरी भारत देशाला जो उत्पन्न मिळतो तो आहे मित्रांनो जवळपास 300 ते 350 लाख मेट्रिक टन एवढ्या मोठ्या प्रमाणावरती भारत देशाला उत्पन्न मिळत असतो. आणि चालू वर्षाचं जे काही क्षेत्र आहे 1,66,000 हेक्टर हे जे क्षेत्र वाढलेलं आहे त्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर यामध्ये जे तज्ज्ञ मंडळी आहे त्यांचं म्हणणं आहे की 20% या उत्पादनामध्ये भर पडून ते यावर्षी जर आपण मागच्या वर्षीचं उत्पन्न 300 लाख मेट्रिक टन एवढं जर ग्राह्य धरलं तर त्यामध्ये 20% जर वाढ होत असेल तर ती जवळपास 360 लाख मेट्रिक टन एवढं उत्पन्न आपल्याला यावर्षी मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण एकंदरीत विचार केला तर आपल्याला उत्पादनामध्ये जास्त इथं भर पडताना दिसत नाहीये. याचं कारण असं की यावर्षी शेतकऱ्यांना अनेक अडचणी आलेल्या आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी ओव्हरऑल आपण जर बघितलं तर उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. हा जो सिनेरिओ आहे हा उत्पादनाचा सिनेरिओ झाला मित्रांनो. तर आता आपण कांद्याचा जो सिनेरिओ आहे ज्यामध्ये एकूण कांदा उत्पादनापैकी एकट्या भारत देशाला मित्रांनो जवळपास 70 लाख मेट्रिक टन एवढा कांदा भारत देशांतर्गतच आपल्याला लागतो. त्यानंतर आपला जो देश आहे हा जवळपास 25 ते 30 लाख मेट्रिक टन कांदा दरवर्षी निर्यात करत असतो. सोबतच जे काही प्रोसेसिंग युनिट आहेत त्यांना जवळपास 20 लाख मेट्रिक टन एवढा कांदा हा प्रोसेसिंगसाठी लागत असतो. आणि आपल्या देशांतर्गत जी काही नाफेड संस्था आहे, ही नाफेड संस्था जवळपास 5 लाख मेट्रिक टन एवढा कांदा भारताच्या बाजारपेठेमधून खरेदी करत असते मित्रांनो. 20 ते 30 लाख मेट्रिक टन एवढा जो कांदा आहे तो सड, कूज किंवा प्रॉपर साईज नसल्यामुळे हा कांदा मार्केटपर्यंत जात नाही. तर अशा पद्धतीने एकूण हा जो सिनेरिओ मी तुम्हाला सांगतो आहे, तर आपल्याला याप्रमाणे कांदा जो आहे याचा व्यवस्थापन आपल्या देशांतर्गत चालत असते मित्रांनो. यावर्षी जरी मोठ्या प्रमाणावरती लागवड जरी झालेली आहे असं मी सांगतो आहे, तरी पण यावर्षी कांदा उत्पादनासाठी पोषक वातावरण नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे जो उत्पादनाचा सिनेरिओ आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जवळपास सारखाच राहणार आहे. कारण काही तज्ज्ञ मंडळींच्या मते जे काही कांदा उत्पादन आहे त्यामध्ये जवळपास 14 ते 15% एवढी उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता आहे. आणि हा जो क्षेत्र वाढलेला आहे त्यामध्ये जर घट होत असेल तर जवळपास आपला कांदा जो आहे, मी यापूर्वी तुम्हाला असं सांगितलेलं आहे की 300 ते 350 लाख मेट्रिक टन एवढा कांदा आपल्याला सरासरी उत्पन्न भारत देशाला मिळत असतो. तर त्या तुलनेत यावर्षी फक्त 10 लाख टन एवढाच उत्पन्न आपल्याला वाढताना दिसतो आहे. कारण आपण जरी 20% जरी वाढ या ठिकाणी म्हणतो आहे तर 300 लाख मेट्रिक टन जर मागच्या वर्षी उत्पन्न असेल त्यामध्ये 20% जर भर पडत असेल तर ते 360 लाख मेट्रिक टनच होणार आहे मित्रांनो. त्यामुळे कांदा उत्पादनामध्ये जास्त मोठी वाढ होणार नाही, परंतु क्षेत्रामध्ये या ठिकाणी वाढ झालेली आहे. आणि जो काही कांदा मार्केटमध्ये येणार आहे त्याला जर समजा मी वारंवार एकच बोलतो आहे की जे काही केंद्र सरकारचा निर्यात धोरण आहे त्याच्यामध्ये जर काही बदल झाला तरच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील मित्रांनो. त्यामुळे केंद्र सरकारचं निर्यात धोरण जे आहे ते फार महत्वाचं ठरणार आहे. सोबतच यावर्षी जो काही वातावरण आहे तो कांदा पिकासाठी पोषक नाही असं तज्ज्ञ मंडळींचं म्हणणं आहे. तर याचं कारण असं आहे की यावर्षी जवळपास जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासूनच वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्यातल्या त्यात टेम्परेचर म्हणजेच तापमानामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि जवळपास 35 डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर या ठिकाणी आपल्याला गेलेला दिसून येतो आहे. परंतु खऱ्या अर्थाने कांदा पोसण्यासाठी, कांदा फुगवणीच्या अवस्थेसाठी जो काही टेम्परेचर कांदा पिकाला लागतो ते आहे मित्रांनो जवळपास 16 डिग्री सेल्सिअस ते 25 डिग्री सेल्सिअस. आणि जर या मापात जर टेम्परेचर या ठिकाणी असेल तर नक्कीच या गोष्टीचा फायदा आपल्याला कांदा उत्पादनामध्ये दिसून येणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण भारत देशाचा एकूण सेनेरिओ जो आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.